कार्यक्रम या जयंतीच्या माध्यमातून होतात असे मला वाटते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा फुले हे जे विचार आहेत हे लोकांना जोडणारे विचार आहेत, तोडणारे नाहीत. आपण जोपर्यंत समाजामध्ये जोडणाऱ्या विषयावर चर्चा करू, जे जोडणाऱ्या मुद्द्यांवर बोलू, तोपर्यंत लोक जोडत जातील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला 1956ला, परंतु त्यांना बुद्धांची ओळख करून देणारे, ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 10वीची परीक्षा पास झाले होते त्यावेळेस त्यांचा सत्कार ठेवण्यात आला होता मुंबईमध्ये आणि त्या सत्कारामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक बुद्धचरित्र पुस्तक भेट दिलं केळुसकर गुरुजींनी. केळुसकर गुरुजी हे मराठा समाजाचे होते आणि ते पुस्तक का त्यांनी विकत आणलेलं नव्हतं, तर ते पुस्तक त्यांनी स्वतः लिहिलेलं होतं. केळुसकर गुरुजींनी त्यांच्या आयुष्यामध्ये 3 पुस्तके लिहिलेली आहेत. पहिलं आहे बुद्धचरित्र, दुसरं आहे तुकारामांचं चरित्र आणि तिसरं आहे शिवाजी महाराजांचं चरित्र. त्याच केळुसकर गुरुजींनी हे बुद्धांचं पुस्तक त्यांना भेट दिलं आणि 16 वर्षाचे बाबासाहेब आंबेडकर ते पुस्तक वाचतात आणि त्याच्या 40 वर्षानंतर त्यांनी बौद्ध धर्मामध्ये दीक्षा घेतली. पण अलीकडच्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एका जातीमध्ये बंदिस्त केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा समस्त भारताचा विचार आहे. त्यांनी जे कार्य केलं आहे ते कोण्या एका जातीसाठी किंवा एका धर्मासाठी केलेलं नाही. त्यांनी जे संविधान लिहिलं आहे ते संपूर्ण भारत देशासाठी लिहिलेलं आहे. भारतामध्ये त्यांनी आरक्षण दिलं, त्या आरक्षणाचा फायदा कोणती काही एक जात घेत नाही. या भारत देशामध्ये त्या आरक्षणाचा फायदा किती लोक घेतात हे मी तुम्हाला सांगते की बाबासाहेब आंबेडकरांनी शेड्यूल कास्ट वाईज आपल्याला आरक्षण दिलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी SC समाजाला आरक्षण दिलं, तर SC समाजामध्ये या महाराष्ट्रामध्ये 59 जाती येतात आणि त्याच जाती भारत देशामध्ये 1500 जाती येतात. त्यांनी ST समाजाला आरक्षण दिलं. ST समाजामध्ये महाराष्ट्रामध्ये 47 जाती येतात आणि भारत देशामध्ये 750 जाती येतात आणि OBCमध्ये 3743 जाती येतात. म्हणजे ह्या सर्वांची जर बेरीज केली तर याची संख्या होते जवळपास 6000. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कार्य केलं आहे, जे संविधान, जे आरक्षण दिलं आहे ते काय, त्या आरक्षणाचा फायदा किती लोक घेतात तर 6000 जातीतील लोक घेतात. कोण्या एका जातीतील लोक त्या आरक्षणाचा फायदा घेत नाहीत. पण अलीकडच्या काळामध्ये त्यांना एका जातीत बंदिस्त करण्यात आलेलं आहे. प्रत्येक महापुरुषाला एका जातीत बंदिस्त करण्यात आलेलं आहे. ज्यावेळेस जर म्हणलं की दलितांचे बाबासाहेब, आपण जर म्हणलं की दलितांचे बाबासाहेब, दलितांचे बाबासाहेब, मग मराठा बांधव म्हणतील दलितांचे आहेत तर मग आमचे कसे? मग तुम्ही तर म्हणत आमचे आहेत, OBC पण म्हणते तुमचे आहेत तर मग आमचे कसे? म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा समस्त भारत देशाचा विचार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस त्या केळुसकर गुरुजींनी जे बाबासाहेब आंबेडकरांना पुस्तक भेट दिलं होतं, म्हणजे बुद्धांचा रस्ता जो दाखवलेला आहे बाबासाहेबांना तो एका मराठा व्यक्तीने दाखवलेला आहे. ही जोडणारा मुद्दा आहे आणि या जोडणाऱ्या मुद्द्यावर आपण चर्चा केली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अगोदर बुद्ध चरित्र म्हणजे गौतम बुद्ध हे मराठा समाजामध्ये होते, मराठा बांधवांकडे होते. या विषयावर अशा जोडणाऱ्या मुद्द्यांची आपण चर्चा केली तर लोक जास्त प्रमाणात जुळत जातील. त्यानंतर अजून एक मुद्दा सांगते मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर BA pass झाल्यानंतर त्यांना सयाजीराव गायकवाडांनी स्कॉलरशिप दिली होती आणि ती स्कॉलरशिप दिल्यानंतर त्यांना एका बॉन्डनुसार त्यांना हे स्कॉलरशिप देणारे सयाजीराव गायकवाड हे सुद्धा मराठा समाजाचे होते, बडोद्याचे राजे होते, जे आज गुजरातमध्ये येतं. ती स्कॉलरशिप दिल्यानंतर त्यांना एक बॉन्डनुसार त्यांच्या तिथे त्यांना नोकरी करावी लागणार होती आणि ती नोकरी करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातीयतेचे, अस्पृश्यतेचे भयंकर चटके तिथे बसू लागले. चपराशी दुरून फायली फेकू लागले. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कंप्लेंट केली. सयाजीराव गायकवाड बाबासाहेबांना भेटायला बोलवतात. तिथे गेल्यानंतर त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांचं वय आहे अवघं 22 वर्षे. ही घटना आहे 1913ची. त्यावेळेस सयाजीराव गायकवाड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चार प्रश्न विचारतात. एक मराठा राजा बाबासाहेबांना चार प्रश्न विचारतात. पहिला प्रश्न विचारतात की डॉक्टर बाबासाहेब, तुम्ही अमेरिकेला शिकायला जाणार का? बघा, बाबासाहेब आंबेडकर हे अमेरिकेला शिकायला गेले ही आयडिया सुद्धा सयाजीराव गायकवाडांची आहे, बाबासाहेबांची नाही. कारण बाबासाहेब जे काही आज आहेत, जे काही त्यांनी महान कार्य त्यांच्या आयुष्यात केलं, त्याचं प्रमुख कारण सयाजीराव गायकवाड आहेत. हे नातं आहे एक मराठा बांधवांमध्ये आणि बौद्ध बांधवांमध्ये, हे आपल्याला विसरता कामा नाही. मग बाबासाहेब आंबेडकरांना मी तुम्हाला किस्सा सांगत आहे की त्यांनी त्यांना प्रश्न विचारला होता की तुम्ही अमेरिकेला शिकायला जाणार का? त्यावर पटकन उत्तर दिलं बाबासाहेबांनी की हो, मी जाणार अमेरिकेला शिकायला. नंतर बाबासाहेबांनी त्यांना दुसरा प्रश्न विचारला की तुम्ही तिथे जाऊन काय शिकणार? त्यावर त्यांनी सांगितलं की मी तिथे जाऊन राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, नीतिशास्त्र व समाजशास्त्र ह्या विषयाचं शिक्षण घेणार. त्यांनी परत तिसरा खूप महत्त्वाचा प्रश्न विचारला की एवढं शिकून तुम्ही काय करणार? त्यांनी सांगितलं की मी तिथं जाऊन मी एवढं शिकून ज्या समाजामध्ये माझा जन्म झाला आहे त्या समाजाचा मी उद्धार करेल, हे बाबासाहेबांनी सांगितलं. पण आजकालच्या आपण पोरांना विचारलं, तू कशासाठी शिकत आहेत, तू शिक्षण का घेत आहेस? आपली मुलं म्हणतात मी नोकरीसाठी शिकत आहे, मी नोकरी करण्यासाठी शिकत आहे. पण बाबासाहेबांनी त्यांच्या आयुष्यातला कण आणि कण, क्षण आणि क्षण फक्त आणि फक्त समाजाचा, देशाचा विचार केलेला आहे आणि ते देशासाठी शिकत होते. चौथा प्रश्न सयाजीरावांनी विचारला की बाबासाहेब, आपल्याकडे एक बॉन्ड केला जाणार आहे, त्या बॉन्डनुसार तुम्हाला इकडे नोकरी करावी लागणार आहे. मग ती नोकरी म्हणजे काय साधी सुधी नोकरी नाही, क्लास 1 अधिकाऱ्याची नोकरी. मग ती नोकरी करत असताना तुम्ही समाजाचा उद्धार कसा कराल? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की ती महाराज, तुम्ही जर मला संधी दिली तर मी संधीचं सोनं करेल आणि दोन्हीही कामे अगदी व्यवस्थित करून दाखवेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक अर्धवट वाक्य आपल्याला सांगितलं जातं की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो तो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. पण हे अर्धवट वाक्य आहे, ते मी आज तुम्हाला पूर्ण सांगणार आहे, तेही पुराव्यासहित सांगणार आहे कुठं आहे म्हणून असं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे पेपर चालू केले होते. त्यातला पहिला पेपर आहे मूकनायक, दुसरा आहे बहिष्कार भारत, तिसरा आहे समता, चौथा जनता आणि पाचवा आहे प्रबुद्ध भारत. त्यातील पहिला जो पेपर आहे मूकनायक, त्या मूकनायक पेपरमधील बाबासाहेबांचे रायटिंग आणि स्पीचेस म्हणजे लेखन आणि भाष्य ह्याचे महाराष्ट्र सरकारने आत्तापर्यंत 23 खंड प्रकाशित केलेले आहेत. त्यातीलच 19वा खंड घ्या आणि त्यातच बाबासाहेबांनी एक्झॅक्टली काय म्हणलेलं आहे ते सांगितलं आहे की बाबासाहेब म्हणतात की विदेशी शिक्षण म्हणजेच अर्थात इंग्रजी शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. आपल्या इथल्या मराठी शिक्षणाला बाबासाहेबांनी वाघिणीचे दूध म्हणलेलं नाही. त्या विदेशातल्या शिक्षणाला बाबासाहेबांनी वाघिणीचे दूध म्हणलेलं आहे. मला प्रश्न पडायचा की आपणही शिकलो, मीही शिकले, आपल्या म्हणजे लोकही शिकतात, डिग्र्या घ्यायला लागले, मग ते गुरगुरत का नाहीत? मग मला शंका येते की जर शिक्षण वाघिणीचं दूध आहे तर मग दूध बदलले की काय? वाघिणीच्या ऐवजी इथे शेळीचं दूध द्यायला लागले की काय? असा प्रश्न मलाही पडायचा. मी तर असंच म्हणेन की भारतातलं शिक्षण हे मेंढीचं दूध असेल, त्यामुळेच आपले इथले लोक मेंढरासारखं चरतात. आणि म्हणून जे काही बाबासाहेबांनी ह्या वाक्य जे म्हणजे बाबासाहेब हे आंबेडकर बाहेर देशात शिकून आले होते, ते का गुरगुरत होते? कारण त्यांनी विदेशात जाऊन शिक्षण घेतलं होतं, इंग्रजी शिक्षण घेतलं होतं. आणि बाबासाहेबांच्या डिग्र्यांबद्दल पण खूप समाजामध्ये गैरसमज आहे बरं का. आजकाल आपण बघतो की व्हॉट्सअपवर, फेसबुकवर आपण बघतो की बाबासाहेबांनी एवढ्या डिग्र्या घेतल्या, तेवढ्या डिग्र्या घेतल्या, कोणी म्हणतं 32, कोणी म्हणतं 36, पण ॲक्च्युअल बाबासाहेब आंबेडकरांच्या ह्या फक्त 8 डिग्र्या आहेत. त्या पण शैक्षणिक डिग्र्या ह्या 6 आहेत आणि 2 डिग्र्या त्यांना मानाच्या दिलेल्या आहेत. बाबासाहेब जेव्हा मुंबई युनिव्हर्सिटीमधून त्यांनी BA pass केल्यानंतर सयाजीराव गायकवाडांनी त्यांना स्कॉलरशिप देऊन अमेरिकेला पाठवलं. अमेरिकेमध्ये कोलंबिया विद्यापीठामध्ये त्यांना MA, MSc आणि PhD ह्या 3 डिग्र्या त्यांनी घेतल्या. त्याच्यानंतर ते लंडनला गेले. लंडनला गेल्यानंतर पण MSc, DSc आणि बॅरिस्टर ह्या 6 डिग्र्या त्यांना मिळालेल्या आहेत शैक्षणिक. त्यानंतर हैदराबादच्या पुष्पानी युनिव्हर्सिटीने त्यांना एक डिग्री दिली, ती डीलिट ही युनिव्हर्सिटी ही पदवी दिलेली आहे. आणि नंतर भारताचं संविधान लिहिल्यामुळे अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठाने त्यांना DS अशी कोणती तरी एक पदवी दिलेली आहे. अशा ह्या 8 डिग्र्या बाबासाहेबांना दिलेल्या आहेत. त्यानंतर जे काही बाबासाहेब आहेत त्यांचं प्रमुख कारण सयाजीराव गायकवाड आहेत, त्यांचे खूप मोठे उपकार आहेत आपल्यावर, हे विसरता कामा नाही, हे नातं आहे आपल्यामध्ये. नंतर बाबासाहेब आंबेडकरांना लंडनमध्ये असताना त्यांना 2 वेळा मदत केली छत्रपती शाहू महाराजांनी. शाहू महाराज हे सुद्धा मराठा समाजाचे, मराठ्याचे राजे. शाहू महाराजांना मूक नायक पेपर चालू करण्यासाठी शाहू महाराजांनी 2500 रुपयाची मदत केली होती. तुम्ही म्हणता ना 2500 रुपये म्हणजे आजच्या काळातले किती, आजचे काय, पण 2500 रुपयेमध्ये त्या काळामध्ये 7 रुपये किलो, 7 रुपये तोळा सोनं होतं. 7 रुपये तोळा म्हणजे त्या काळातलं 7 रुपये तोळा म्हणजे त्यावेळे बघा, त्यावेळेस त्या 2500मध्ये 2 किलो सोनं आलं असतं. आणि आजची किंमत 2 किलो तोळ्या सोन्याची किंमत आज काय होते याचं तुम्ही कॅल्क्युलेशन करा. एवढं अशी मदत शाहू महाराजांनी केलेली होती. ही पण एक जोडणारा मुद्दा आहे की एका मराठा राजाने आपल्याला ते अमेरिकेला गेले, पण त्यांना लंडनला गेले बुक नाईट पेपर चालू करण्यासाठी त्यांना शाहू महाराजांनी मदत केली होती. हा पण जोडणारा मुद्दा आहे. त्यानंतर सम्राट अशोक. सम्राट अशोक हे धनगर समाजाचे. त्यांनी संपूर्ण भारत बौद्धमय केला. संपूर्ण भारत हा बौद्धमय केला. दिल्लीच्या पार्लमेंटमध्ये आजही, हा मेंढपाळाचा मुलगा आहे तो, दिल्लीच्या पार्लमेंटमध्ये आजही लिहिलेला आहे की हा धनगराचा मुलगा आहे ज्यांनी भारत बौद्धमय केला. पण नंतरच्या काळामध्ये एक धनगरांबद्दल म्हण बोलली जायची, ती तुम्हाला माहीत आहे का नाही मला माहीत नाही, पण बोललं जायचं की 12 वाजल्याशिवाय धनगराचं वेडं जात नाही. पण त्याचा अर्थ असा, त्यांना वाटायचं की ह्यांना जर कळालं की यांनी आपल्या देशावर अगोदर राज्य केलेलं आहे, हे त्यांना कळू नये म्हणून हा याचा अर्थ आहे, असं त्यांनी जाणून बुजून केलेलं आहे. कुठं लक्ष आहे सगळ्यांचं?
पाणी प्या, पाणी.
जरा विचार काय माहिती, पुण्याला जाऊन जरा शिकलात माणसानं जरा. आमचं तर काय गेलेलं सगळ्यांना.
त्यानंतर हे नातं.